नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पुरातून बचावासाठी अल्सफा वेलफेअर फाउंडेशननं आणली स्वखर्चानं बोट. दापोलीतील महसूल कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीने लव जिहादच्या उरण प्रकरणाचा निषेध. नव्यानं होणाऱ्या प्रांत कार्यालयात पत्रकार कक्ष असेल, पालकमंत्री उदय सामंत. मनसेचे विधानसभेसाठी दोन उमेदवार जाहीर, राज ठाकरेंची घोषणा. बाळा नांदगावकर शिवडीतून तर दिलीप धोत्रे पंढरपूरमधून उभे राहणार. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त खेडमधील शिवमंदिरात भाविकांची गर्दी. सविस्तर वृत्त. खेड शहरात वारंवार उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी खेड तालुका प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदने देऊन स्वतंत्र इंजिन बोटची मागणी करून देखील बोट न मिळाल्यामुळे शहरातील अल्सफा वेलफेअर फाउंडेशननं स्वतःची बोट विकत घेतली. खेड शहरात उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीतून शहरातील नागरिकांना वाचवता यावं तसेच पूर समयी मदत कार्य करता यावं या उद्देशानं ही बोट घेतली असल्याचं अल्सफा वेलफेअर फाउंडेशनच्या सदस्यांकडून सांगण्यात आलं. यावेळी त्यांनी ही बोट स्वखर्चातून घेतली असून इथून पुढे मदत कार्यासाठी प्रशासनाची वाट पाहायला लागू नये हा या मागचा मूळ उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलंय.
दोन हजार पाचला जो पूर परिस्थिती निर्माण झाली होती खेडमध्ये, या साठे पोत्रिक मोहल्ल्यामध्ये, पूर्ण खेडमध्ये, तर रिस रेस्क्यू करण्यासाठी इंजिन बोटची गरज होती, पण ती अवेलेबल नव्हती नगरपालिकेकडून. नगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा नद नगरपालिकेने दोन हजार चोवीस आलं यापर्यंत अजूनपर्यंत रे रेस्क्यू करण्यासाठी इंजिन बोट दिली नाही. आणि जी बोट दिली त्याची अवस्था एवढी बिकट आहे की त्याच्यात एवढं पाणी येतं की माणसं वाचवू शकत नाही आपण. आता आमची स्वतःची एक म- बोट होती, त्या बोटीमधून आम्ही प्रयत्न करत होतो, पण ते जेव्हा पाण्याचा फोर्स असते त्या फोर्समध्ये ती होडी टिकू शकत नाही. म्हणून यावर्षी आम्ही असा विचार केला की अल-सफा फाउंडेशनच्या माध्यमातून, समाजाच्या पैशातून, अल-सफाच्या फाउंडेशनच्या याच्यातून आम्ही बोट प प खरेदी केली. त्याच्यानंतर प्रशासकांनी ह्या मूल्यात येऊच नये असं तरी मला तरी वाटतं, कारण त्यांचं अ अद्यापही कुठलेही आत्तासुद्धा या पूर याच्या अगोदरसुद्धा तहसीलला आम्ही पत्र दिला होता. तहसीलने सी ओंना पाठवलं असं पत्र आहे माझ्याकडे, मी पाहिजे तर तुम्हाला शेअर करतो.
तिथून पण अजूनपर्यंत आली नाही. मग आम्ही स्वतः विचार केला की आपल्याला आता आपली आपला आपल्या समाजाचं कार्य करण्यासाठी या पूर्ण खेडमध्ये जेवढं जिथं जिथं लागेल ही बोट, ते खेडमध्ये पूर्ण इकडं आम्ही ही बोट फिरवणार इंजिनची. आणि त्यात आमदारापर्यंत विषय नव्हता, पण आमदाराला स यावर्षी सांगायचा असा प्रयत्न होता, कारण यावर्षी राम आमदार आले होते, पण तिथपर्यंत मी मीही सुद्धा पोचलो नाही. ते आता माझं दुर्दैव असू शकते, कारण मी पण त्या पक्षातच आहे, त्याच्यामुळं काय बोलता येत नाही की मी सुद्धा आमदारापर्यंत पोचलो नाही. पोलीस स्टेशनमध्ये आवारात एक बोट आहे, ती आत्तासुद्धा आम्ही गेलो होतो, तर तिथून ते फ्लडसाठी जे ग्रुप आला होता फ्लडसाठी, त्या ग्रुपला आम्ही पा पाचारलं ह्या शब्दात, तर त्यांनी सांगितलं की ही बोट देता येणार नाही, जेव्हाच गरज लागेल तेव्हा येऊ. तर इथं केव्हा गरज लागते हे कोणाला माहिती नसतं, पाणी एवढ्या फोर्सला असते. तर त्यासाठीच आम्ही आमच्या पैशांनी अल सफाच्या फाउंडेशनच्या हिशोबी आम्ही ही बोट परिस खरेदी केली. आता याच्यापुढे प्रशासकांनी तरी इथं येऊ नये असा तरी आमचा विचार आहे.
उरणची राहणारी यशस्वी शिंदे हिची तिचा मित्र दाऊद शेखनं धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली. यशस्वी शिंदे हिला न्याय मिळावा यासाठी सर्व ठिकाणहून संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवण्यात येतोय. दापोलीतून महसूल कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीने लव जिहादच्या उरण प्रकरणाचा निषेध नोंदवून आरोपीच्या कडक शासनाबाबत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. यासोबतच धारावी येथील अरविंद वैश्य यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तातडीनं न्याय मिळावा याकरता मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दापोली तहसीलदार यांच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आलंय. दापोली तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने उरण येथील यशस्वी शिंदे आणि धारावी येथील अरविंद वैश्य यांच्या हत्या प्रकरणी संबंधित आरोपींना कठोरातली कठोर अशी शिक्षा व्हावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर या पीडितांना न्याय मिळावा. त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेला कठोर शासन होण्यासंदर्भात सरकारनं योग्य तो पाठपुरावा करावा अशा पद्धतीचं लेखी स्वरूपातील निवेदन दापोली तहसीलदार यांच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलं आहे. याप्रसंगी नितीन सावंत यांनी उपस्थित राहून हिंदू बांधवांना मार्गदर्शन केलं. यावेळी दापोली तालुक्यातील हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते, तर महिलांचा सहभाग सुद्धा लक्षणीय होता. अशा प्रकारे हिंदू समाजानं एकत्रित येऊन अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं आणि हिंदू धर्माच्या श्रेष्ठत्वाविषयी जनजागृती करणं आवश्यक आहे, असे विचार मंजुषा वैद्य यांनी यावेळी मांडले. तसेच हिंदू समाजाकडून यशस्वी शिंदे हिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांसाठी विकास पत्रकारिता कार्यशाळेचं रत्नागिरी येथे जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची ताकद ही खऱ्या अर्थानं पत्रकारिता आहे. समाज माध्यमांनंतर येणाऱ्या फेक न्यूजमुळे समोरच्याचं करिअर बाद करतोय का हा विचार प्रत्येकाच्या मनात आला पाहिजे. त्यासाठी जोपर्यंत खात्री होत नाही तोपर्यंत ते मेसेज फॉरवर्ड करणं धोक्याचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात नव्यानं होणाऱ्या प्रांत कार्यालयात पत्रकार कक्ष असेल असं आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलं. यावेळी उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे, सेवानिवृत्त उपसंचालक सतीश लळित, रायगडच्या जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, राज्य अधिस्वीकृती समिती सदस्य जान्हवी पाटील, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके, सदस्य प्रणव पोळेकर, सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, सिंधुदुर्ग इलेक्ट्रॉनिक मीडिया फोरमचे अध्यक्ष राजन नाईक, जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आनंद तापेकर, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहरून नाकाडे, ज्येष्ठ पत्रकार दत्ता महाडिक उपस्थित होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी मनसेनं दोन उमेदवारांची घोषणा केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी राज ठाकरे यांनी मनसेचे विधानसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवार जाहीर केले. याबाबत मनसेनं पत्रक प्रसिद्ध केलंय. दक्षिण मुंबईतील शिवडी विधानसभेसाठी पक्षाचा निष्ठावंत चेहरा बाळा नांदगावकर यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी घेतला. तर दुसरीकडे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. सध्या शिवडी विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाचे अजय चौधरी तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे समाधान आवताडे विद्यमान आमदार आहेत. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र दौरा नवनिर्माण यात्रा सुरू असून आज सोमवारी सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे राजसाहेब ठाकरे यांनी मनसेच्या दोन विधानसभा उमेदवारांची घोषणा केली आहे. म्हसाळा तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालय उभारण्यात आलंय. सदर कार्यालयाचं उद्घाटन चार ऑगस्ट रोजी म्हसाळा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
नागरिकांच्या हिताचे प्रश्न आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता या जनसंपर्क कार्यालयाची अतिशय गरज होती, असं मनोगत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं. तसेच या कार्यालयाच्या माध्यमातून भविष्यात आणखी गतिमान विकास या तालुक्याला आणखी बळकट करणारा असेल, त्यामुळे हा तालुका ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण तालुका नक्कीच असणार आहे, असा विश्वास या उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. यावेळेला म्हसाळा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष समीर बनकर, महादेव पाटील, माजी जिल्हा परिषद कृषी सभापती बबन मनवे, नाझीम हसवरे, नईम दळवी, शाहिद उकये, किरण पालांडे, महेश घोले, नवाब कौचाली, समीर काळोखे, असल कादिरी, सोनल घोले, मधुकर गायकर, झांगीर मॅडम, सरोज म्हशीलकर मॅडमसह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जावळीच्या खोऱ्यातील रसाळगड किल्ल्यावर सूचना फलक आणि सोलर लाईटचे दुर्गसेवक किल्लेप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते प्रणव म्हापुसकर यांच्याकडून लावण्यात आले. तसेच युवा सामाजिक कार्यकर्ते वैभव सागवेकर यांच्या प्रयत्नाने रविवारी चार रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी या सूचना फलकात शिवभक्तांनी आणि पर्यटकांनी आपलं वर्तन आणि वागणूक योग्यच ठेवली पाहिजे, तसेच गडावर अश्लील कृत्य आणि आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गडावरील पाण्याच्या टाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये, गडकिल्ल्यांवर स्वच्छता ठेवणं अशा प्रकारचे सूचना फलक लावण्यात आले. रसाळगड गावच्या वतीनं या कामगिरीबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे, सरपंच शरद गायकर, संभाजी सणस, अक्षय गायकर, पुजारी शिवाजी सकपाळ उपस्थित होते. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त खेडमधील शिवमंदिरात भाविकांची गर्दी झाली. महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. खेड शहरातील खामतळे परिसरातील शिवमंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवमंदिरामध्ये सकाळपासून भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या. राज्याच्या राजकारणामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाला भावी मुख्यमंत्री, भावी पालकमंत्री अशा प्रकारचे बॅनर लावत असतात. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार हा विषय संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत होता. एकीकडे महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर रायगडचं पालकमंत्रीपद मलाच मिळणार असं स्वतः आमदार गोगावले यांनी यापूर्वी अनेकदा सांगितलं होतं. आज पाच ऑगस्ट रोजी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस असल्याने महाड शहरामध्ये त्यांचे शुभेच्छा बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर रायगडचे भावी पालकमंत्री आमदार जितेंद्र आव्हाड असा मजकूर लिहिण्यात आल्याने सर्वत्र चर्चा चालू आहे.
येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होणार असून महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या या बॅनरला पाहून सर्वांच्या भुवया उंचावल्यात. पोलादपूर तालुक्यातील रानबाजिरे गावातील कैलासवासी केशव होळकर यांचं निधन झाल्यानंतर आपली आई लक्ष्मी आणि भाऊ सुनील होळकरसह उदरनिर्वाहासाठी पुण्यामध्ये जाऊन पदवीचं शिक्षण पूर्ण करत पोलीस बनण्याची जिद्द मनी बाळगत भावाच्या साथीने आणि आईच्या आशीर्वादानं संतोषी हिने कोकणातील गोपाळ समाजातील पहिली महिला पोलीस बनण्याचा मान मिळवलाय. संतोषी होळकर दोन हजार सोळा पासून विविध भरती प्रक्रियेमध्ये सहभाग घेत असून आतापर्यंत मुंबई, रायगड, जळगाव, पिंपरी चिंचवड, पुणे सिटी आणि आता सातारा जिल्ह्यामध्ये देखील तिने सहभाग घेतला होता. संतोषीच्या यशामुळे रायगड जिल्ह्यात आणि होळकर कुटुंबामध्ये आनंदी वातावरण आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नवी मुंबई, पुणे नगर, वाशिम, यवतमाळ, नागपूर या ठिकाणाहून तिचं कौतुक करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. नगरसेवक तानाजी वारणे, संतोष निकम, शेखर तावडे, संतोष जाधव, रवींद्र माने, दयानंद साबळे, किशोर चव्हाण या सर्व मान्यवरांनी तिची प्रत्यक्ष भेट घेऊन तिचं अभिनंदन केलंय. मनसेचे प्रवक्ते आणि पनवेल मतदारसंघातून विधानसभेसाठी उभे राहणार असणारे योगेश चिले यांनी संजय राऊत यांचा खरपूस समाचार घेतलाय. पुण्यात सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. या संदर्भात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यानंतर संजय राऊत यांनी या भेटीवर टीका केली. याला प्रतिउत्तर म्हणून मनसेचे योगेश चिले यांनी याबाबत काय म्हटलंय ते पाहूया.
माननीय राजसाहेब काल मुख्यमंत्र्यांना भेटले पुण्यातल्या पूरग्रस्तांच्या मदतीसंदर्भात. तर संजय राऊतांच्या पोटात का गोळा आला मला कळत नाहीये. ते जी देवाणघेवाण बोलतायत ना, तीच देवाणघेवाण उद्धव ठाकरे आणि अमित शहामध्ये बंद दाराआड झाली, ती फिसकटली, म्हणून महाराष्ट्रातलं हे पुढचं राजकारण घडलं. ते जे देवाणघेवाणीमध्ये पहिल्यापासून गुंतलेले आहेत त्यांना असंच वाटणार, एखादा माणूस सामाजिक कार्यासाठी जरी भेटला तरी त्याला देवाणघेवाणच दिसणार. आणि शिवसेनेची उबाठाची देवाणघेवाण काही ही आजची नाही आहे, ती आम्ही एनरॉनपासून बघतोय. त्यामुळे जर शिवसेनेचा देवाणघेवाणीचा इतिहास काढायला गेलं ना, तर जे संजय राऊत पूर्वी महाराष्ट्रातल्या राजकारणाला गटार बोलायचे आणि आता तेच ज्या गटारामध्ये लोळतायत, इतिहास काढायला गेलं तर खूप निघू शकतो. त्यामुळे राऊतांनी आपला सकाळचा नऊचा भोंगा शक्यतो बंद ठेवावा.
बांगलादेशमध्ये हिंसाचार भडकलाय. पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानी आंदोलक घुसले, त्यांनी नासधूस सुरू केली. या सगळ्या हिंसेच्या पार्श्वभूमीवर शेख हसीना यांनी राजीनामा दिलाय. निवासस्थान सोडून त्यांनी भारतात आश्रय घेतल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. मागच्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये आरक्षणावरून आंदोलन पेटलंय. बांगलादेशात सरकारी नोकरीच्या आरक्षणात माजी सैनिकांच्या नातेवाईकांसाठी ठेवलेल्या कोट्याविरोधात देशभर आंदोलन केलं जात होतं. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आंदोलनामध्ये आतापर्यंत तीनशे पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. याच प्रकरणात बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप करत हा कोटा कमी केला. त्यानंतर हे हिंसक आंदोलन बंद होणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. विद्यार्थ्यांकडून पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात आंदोलन सुरूच राहिल्याने देशातील परिस्थिती जास्त स्फोटक बनत गेली. या आंदोलनाचा स्फोट सोमवारी झाला. पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानी आंदोलक घुसले आणि त्यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानाची तोडफोड केली. हाती आलेल्या वृत्तानुसार शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. खेड तालुक्यातील खवटी येथे पंचक्रोशी शिक्षण संस्था संचलित इंग्लिश हायस्कूल आणि पी के दरेकर कॉलेज येथे लायन्स क्लब ऑफ खेड सिटीनी कुमारवयीन मुलींसाठी मार्गदर्शन शिबिर आणि आरोग्याची माहिती हा कार्यक्रम ठेवला होता. यावेळी ऐश्वर्या एंटरप्राइजेस यांच्या सौजन्याने विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिनचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, ऐश्वर्या एंटरप्राइजेसच्या मनाली मोरे, कांचन मोरे, मोरे फर्निचरच्या स्वाती मोरे, ओम जाधव, इंग्लिश स्कूल खवटी मुख्याध्यापक माळी सर, जनसेवक ग्रंथालय खवटी ग्रंथपाल राजेंद्र दळवी, शिक्षक आणि शिक्षिका तसेच विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बाणेर पुणे येथे झालेल्या एकाहत्तरव्या राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत रत्नागिरी जिल्हा महिला संघानं अंतिम फेरीपर्यंत मजल मारून इतिहास घडवला. रत्नागिरी जिल्हा महिला संघाचं प्रतिनिधित्व केलेल्या खेड तालुक्यातील अनिकेत स्पोर्ट्स क्लबच्या महिला खेळाडू समरीन बुरणकर, तस्नीम बुरणकर, प्रतीक्षा चाळके, सुप्रिया थोरे आणि प्रतीक्षा चव्हाण आणि रत्नागिरी जिल्हा महिला संघाला अंतिम फेरीपर्यंत पोहोचवण्यात ज्यांनी भूमिका बजावली ते प्रशिक्षक दाजी राजगुरू यांचा सत्कार रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, रवींद्र बैकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते.
बालेवाडी पुणे येथे झालेल्या एकाहत्तरव्या राज्यस्तरीय महिला निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये उपविजेता ठरलेल्या रत्नागिरी जिल्हा कबड्डी संघामध्ये प्रतिनिधित्व केलेल्या खेडच्या समरीन बुरणकर, तस्नीम बुरणकर, प्रतीक्षा चाळके, सुप्रिया थोरे आणि प्रतीक्षा चव्हाण यांचा राजवैभव पतसंस्था मर्यादित खेडच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर, उपाध्यक्ष भालचंद्र साळवी, संचालक सुरेश खेडेकर, निलेश ओतारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी यावेळी या खेळाडूंचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांचं दुःखद निधन झालंय. मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असताना काल चार ऑगस्ट रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. आज पाच ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या निवासस्थानापासून त्यांची अंतिम यात्रा काढण्यात आली. खेडचे माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. बाबूशेठ चिखले यांचे सहकारी आणि मित्र परिवारानं देखील हळहळ व्यक्त केली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.